जर या कडाक्याच्या थंडीमध्ये ना गरमागरम येसवारी उडदाची डाळ आणि भाकरी मिळाली ना तर एक नंबर बेत जमून येतो. गरमागरम हे जेवण करताना थोड्या वेळ का होईना थंडी पळून जाते बघा, गायब होते. एकदा करून पहा. तर उडदाची डाळ ही कशी करायची आहे, त्यासाठी फक्त अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे. डाळीच्या दुप्पट पाणी, त्यामध्ये तेल, हळद, टोमॅटो घालून डाळ जी आहे मस्त शिजवून घ्यायची. डाळ शिजली की घोटून घ्यायची, त्यामध्ये पाणी आणि दोन चमचे येसवार मसाला घालायचा आहे. मस्त हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता डाळ करायला घ्यायची आहे. तर डाळीसाठी कुकरमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. कांदा मस्त सोनेरी रंगावर परतला गेला की यामध्ये मस्त ठेचून घेतलेला लसूण घालायचा, लसूण परतवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचे, चवीनुसार कमी अधिक करू शकता. फोडणीतच थोडीशी कोथिंबीर घालायची, मस्त चव येते डाळीला. आता सगळी फोडणी मस्त तयार झाली की उडदाची डाळ घालायची आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचे. फक्त अर्धी वाटी डाळ घेतली होती आणि चार लोकांसाठी ही ही डाळ बनवत आहे. पण येसवार मसाला घातल्यामुळे मस्त दाटसर रस्सा डाळीला तयार होतो किंवा दाटसरपणा येतो डाळीला. आणि बस सगळ्यात शेवटी मीठ आणि लिंबाचा रस घालायचा आहे. मोठ्या आचेवर खळखळ उकळी, त्यानंतर मंद आचेवर पाच सहा मिनिटं डाळ शिजू द्यायची. म्हणजे सगळ्या मसाल्याचा अर्क जो आहे डाळीमध्ये उतरला जातो आणि एक नंबर चवीला भारी ही येसवारी डाळ तयार होते. गरमागरम भाकरीसोबत चुरून खायला एक नंबर लागते, त्याचबरोबर गरमागरम प्यायला देखील भारी लागते.
येसवारी मसाला कसा तयार करायचा त्याची देखील व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि आता ही उडदाची डाळ कशी झालेली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.